हॅलो यूट्यूब फॅमिली, आज Chitra's Food & journey मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि सगळ्यात प्रथम आज आपण एक नवीन एक वेगळ्या प्रकारे असं आपण जे फूड आपण बोलतो, म्हणजे ह्या पावसाळ्यामध्ये आपल्याला बोटीवर जाता येत नाही आणि मच्छी मिळत नाही आहे, तर एक साठवणीचा प्रकार जो आहे आपल्या इथे, म्हणजे साठवणीच्या प्रकारामध्ये सोडे म्हणतात त्याला. आणि जसं सुकट आहे, बोंबील आहे, जे काही असे ड्राय फिश आहेत, तर त्याप्रमाणेच आता आपल्याकडे जे आहे ते म्हणजे आहे सोडे आहेत. आणि त्याला सोड्याला आपण मराठीमध्ये असं कोळंबी पण म्हणतो. आणि हे दोन प्रकार आहे की म्हणजे हे सुकवलेले आपले जे काय आहेत, म्हणजे आपले कोळंबी आहे, त्याला सोडे बोलले गेलेले आहेत आपल्या महाराष्ट्रामध्ये. तर ह्याचा मी एक वेगळा असा पदार्थ बनवणार आहे आणि ते म्हणजे आपण त्याचं बनवणार आहे जसं कोळंबी पुलाव वगैरे आपण बनवतो किंवा कोळंबी बिर्याणी बनवतो, तसंच आपण सोडे पुलाव बनवणार आहे. आणि ते कशा पद्धतीने बनवणार आहे तर चला नक्की आता आपण बघूया. आणि त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते सुद्धा आपण बघूया. चला. आणि हे आहे आपला, हा जो आहे आपला किचन आहे आपला, अगदी छोटासा किचन आहे, मस्त असा आहे. अजून भरपूर त्याच्यामध्ये आपल्याला काय काय करायचं आहे आणि बघूया आपण जसं जसं आपले जसे जसे व्हिडिओ आपले व्हायरल होतील त्याचप्रमाणे आपण सगळं पुढे पुढे जाऊन आपण काही ना काही ते करणार आहोत. तर चला या आतमध्ये. आता साहित्य काय काय लागते ते तुम्हाला सांगते. तर तुम्ही साहित्य आता मी आपले सोडे जे आहेत, जे आपण सोडे पुलाव बनवणार आहे, तर ते सोडे म्हणजे आपले हे सोडे आहेत, तुम्ही बघू शकता. तर हे सोडे आहेत आणि हे ड्राय सोडे आहेत, ह्याचा पुलाव आपण बनवणार आहे. आणि कशा पद्धतीने बनवणार आहे ते सुद्धा बघूया. ड्राय सोडे म्हणजे आपले हे जे आहे ते आपले कोळंबी आहे, तर ते सुकवलेली कोळंबी आहे. तर आता तुम्हाला साहित्य, ही कोळंबी तुम्ही पाहिली, आता मी तुम्हाला दाखवते आपल्याला साहित्य काय काय लागेल. कारण अगदी थोडक्यात मसाला आहे, बेसिक मसाला आहे, काही जास्त नाही आहे. तर आपण घेतो वाटणमध्ये आपण घेणार आहे कोथिंबीर, आलं, लसूण, हिरवी मिरची आणि थोडंसं ह्याच्यातलं अर्धं खोबरं घेणार आहे. ही एवढी पूर्ण छोटी वाटी मी घेणार नाही, ह्याच्यातली अर्धी वाटी घेणार आहे. आणि फोडणीसाठी मी काय घेणार आहे तर कांदा घेणार आहे. हा जो आहे तो तेजपत्ता आहे फोडणीसाठी, कांदा, तेजपत्ता. पुन्हा थोडेसे आपण आता थोडे लागेल तसे ह्याच्यामध्ये खडे मसाले घेणार आहे. म्हणजे आता 5-6 आपण त्याच्यात काळी मिरी घेतले. पुन्हा आपण त्याच्यामध्ये एक मोठी वेलची घेतोय. हे बघा, ही वेलची, काळी वेलची. पुन्हा आपण त्याच्यामध्ये लवंग थोडंसं दगडफूल घेतो, अगदी किंचित घ्यायचं, दगडफूल जास्त नाही कारण त्याचा अरोमा भरपूर असतो, तर ते जास्त घ्यायचंच नाही आपल्याला दगडफूल. पुन्हा आपण थोडीशी दालचिनी घेतोय, अगदी थोडीशी घ्यायची आपल्याला. तर हे बघा, हे एवढी अशी मी एकच थोडीशी पीस अशी दालचिनी एक सुगंधासाठी, आणि थोडी वेलची घेते, एक वेलची घेते, सफेद वेलची, 1 ते 2 वेलची. पुन्हा मी घेत आहे थोडीशी जावित्री घेते, अगदी थोडी, कारण हे सगळं ना जास्त प्रमाणात नाही, अगदी थोडीशी. हे बघा तुम्ही बघू शकता, तर हे आपल्याला जास्त घ्यायचं नाही आहे. तर हे आहे आपले, हे जे आहे आपण फोडणीसाठी वापरणार आहे. तर आता आपल्याला जे सोडे घेतलेले आहेत, आता हे आपण बटाटे पण आपल्याला कापून टाकायचे, तर हे मी साईडला ठेवते. आणि आता आपण घेतो आहे हे सोडे. हे सोडे जरासं 1-2 पाण्याने आपण धुवून घेऊया. तर आता आपण हे सोडे धुवून घेतले 2-3 पाण्याने, आणि मी आता ह्याच्यामध्ये हे काढून घेते. आणि ह्याच्यामध्येच आता आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहे, म्हणजे हे सॉफ्ट होतील थोडे. तर हे आहे गरम पाणी केलेलं आहे मी, तर थोडंसं ह्याच्यात मी गरम पाणी टाकून घेते, म्हणजे जरा नरम होईल ते. हे मसाले वाटेपर्यंत ते सॉफ्ट होऊन जातील साधारण. अगदी परत थोडंसं पाणी मी टाकते, ते जरा मी जरा पाणी ओतून टाकलं आणि थोडंसंच पाणी. आता हे पाणी आपल्याला ओतायचं नाही आहे, ह्याच्यातच सॉफ्ट करायचं आहे आपल्याला. त्या पाण्याने पुन्हा एकदा मी थोडंसं वॉश करून घेतलं, म्हणजे अगदी गरम पाण्यामध्ये, कोमट पाण्यामध्ये. आता हे थोडंसं आता आपण पाणी सोक करायला ठेवलं. हे पाणी आता फेकायचं नाही आहे आपल्याला, नाहीतर मग चव निघून जाईल. त्याच्यासाठी आपण आता हे थोडंसं नरम करायला ठेवलं आहे. आता ह्या भांड्यामध्ये मी हे सुकं खोबरं घेतलं. खोबरं मी भाजून नाही घेतलं, म्हणजे जसं हवं आहे तसंच घेतलं. ह्या मिरच्या, 4 मिरच्या घेतल्या. पुन्हा थोडंसं लसूण, लसूण थोडासा जास्त थोडासा टाकला मी, कारण मला आवडतो म्हणून. तर थोडासा आल्याचा तुकडा आणि थोडंसं मी जिरं टाकत आहे त्याच्यामध्ये, 1 चमचा चहाचा चमचाचा जेवढा आहे तेवढा मी थोडं जिरं घेतलेलं बस. हे एवढं आपल्याला आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तुमच्याकडे पाटा वगैरे असेल तर त्याच्यावर सुद्धा चालेल. आता हा मसाला आपण वाटलेला आहे, याच्यात मी कोथिंबीर टाकते, पुन्हा याच्यामध्ये मी कढीपत्तासुद्धा टाकते, थोडं मी जाडसर मीठ टाकते, ह्या मिठामुळे जरा चव असते. आणि हे प्युअर मीठ आहे, तर आपण मस्त असं समुद्री मीठ आहे ते टाकलेलं आहे. कढीपत्तासुद्धा टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता हा कढीपत्ता टाकला.
आता थोडंसं मी ह्याच्यामध्ये ऑइल हे करते, तेल टाकते थोडं, 1 टेबलस्पून टाकते तेल. आणि पुन्हा मी मिक्सरला बारीक करून घेते. आणि तुम्ही बघू शकता हा असा थोडा जाडसर केलेला आहे मी, अगदी बारीक नाही केलं. हे बघा या पद्धतीने असं करून घेतलेलं आहे. तर आता आपण हा जो मसाला आहे तो मी पूर्णपणे ह्याच्यात पाणी जे आहे मी फेकणार नाही आहे ते, कारण ते सोड्याची चव निघून जाईल. आता ह्याच्यामध्ये मी हे आमच्याकडे अजून एक पद्धत म्हणजे काय करतात की सोडे भाजूनसुद्धा घेतात जेव्हा रस्सा करायचा असेल आणि आपल्याला पुलाव करायचा आहे ना, तर जेवढे ड्राय फिश असतात ना, बहुतेक आपल्याकडे ना पावसाळ्यामुळे आहे ना थोडेसे कोमट होऊन जातात ते. तर आता हे मी चांगलं मिक्स करून घेते, तर कोमट होते त्याच्यामुळे भाजून घेतात थोडंसं आणि एक चव वेगळी लागते, स्मोकीज लागतात. तुम्हाला ह्याच्यात भाजून जरी घ्यायचं असेल असं तरी चालेल, जर तुम्हाला स्मोकी हवं असेल तर. आता हे आपण सगळं मिक्स करून आपण ह्याच्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलं आहे थोडंसं. एक 15 मिनटं मी ठेवलेलं होतं आधी आणि अजून 15 मिनटं असेच एक 10-5 मिनटंसुद्धा बस होईल ह्याला, इनफ आहे. आपली तयारी तर झालेली आहे. आता हे चांगलं असं थोडं मसाल्यामध्ये मिक्स करून ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा मस्त असे मिक्स झालेले आहे. कॅमेरा जरा सरकला होता, तुम्हाला दिसले की नाही माहिती नाही. तर हे बघा, आणि थोडी याच्यामध्ये आपण हळद टाकणार आहे, अगदी थोडी हळद टाकते मी. आणि आता मस्त असं सगळीकडे एकत्र करून घेणार आहे आपण हे मॅरिनेट. आणि हे बघा, हे थोडेसे मऊ झालेले आहेत, हे तुम्ही बघू शकता, काजूसारखे दिसतात थोडेसे, हे बघा. आणि हे काजू समजा, कारण एवढे टेस्टी होणार आहे आपले हे पुलाव. तर हे बघा मस्त असे झालेलं. आपला सगळा मसाला आपण ह्याच्यात डीप केलेला आहे, चांगला असं मुरवलेला आहे, म्हणजे त्याला स्वतःचं असं एक वेगळा असा दर्प येणार नाही जो सोड्याचा येतो आपल्याला. तर आता हे कसे ड्राय फिशचे थोडंसं असं उग्र वास येतो बोलतात, त्याच्यामुळे या मसाल्यामुळे ते सगळं सोक होऊन जाईल आणि मस्त असं ते होणार आहे आता. तर चला आता आपण पुढे, आता मी राईस घेते. तर मी आता हा राईस घेते, हा 200 ग्राम आहे, अजून थोडासा घेते.
म्हणजे हा मी 300 ग्राम राईस घेतलेला आहे. अजून हवं तर थोडासा, कारण मला आवडतो हा राईस, थोडा वाढवून घेते. तुमच्या अंदाजे तुम्ही घेऊ शकता, तुमच्या घरामध्ये किती आहे त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. आणि मी आंबे मोर घेतले, तुम्ही कोलमसुद्धा घ्या, कोलमसुद्धा छान होणार आहे. किंवा बासमती लांब असे असतात ते घ्या, इंडिया राईस घ्या. कारण आता ते इंडिया राईस जर घेतलं तर त्याला पाण्यामध्ये थोडा अर्धा एक तास ठेवायला लागेल, तर तसंही छान होतं. पण मला ह्याचा राईस बनवायचा आहे, खूप छान होईल. हा आंबेमोहर राईस आहे. आणि आता आपण गॅस हे चालू करूया. आणि मी हे जे करणार आहे हे कुकरमध्ये करणार आहे आणि खूप छान होईल आता हे. आणि आता लवकर होईल, कारण आपली सगळी आपली तयारी आता झालेली आहे. आणि आता जस्ट आता आपण लगेचच आपण फोडणी देणार आहे आणि खूप सुंदर पद्धतीने होणार आहे आता हे. फर्स्ट टाइम तुम्ही बघत असाल हे सोड्याचे पुलाव वगैरे, पुलाव म्हणा तुम्ही तुमच्या भाषेमध्ये अजून काय बोलत असाल, तर ह्या पद्धतीने आपण करणार आहे. आणि हे फर्स्ट टाइम रेसिपी असेल कदाचित, आणि कदाचित कोणी बनवली सुद्धा असेल, मला काय माहीत नाही, पण मी माझ्या चॅनलला फर्स्ट टाइम बनवते. तर आता आपलं मस्त असं हे कुकर गरम झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता त्याच्यामध्ये मी तेल टाकते, बऱ्यापैकी तेल टाकते मी, कारण कुकर लहान आहे, कॅमेऱ्यामुळे मोठा दिसत असेल. तर अगदी 1 ते 1.5 लिटरचा कुकर आहे हा. थोडं आपण मॅरिनेट करण्यासाठी ऑइल टाकलेलं होतं, तर आता आपण ह्याच्यामध्ये.